श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आज होतं लक्ष्मीपूजन. सो बघा, मी अशी सिम्पलशी मेहंदी काढली होती. मग दुपारी थोडी थोडी तयारी अशी करून ठेवली. वाटी वगैरे पण ते टाकून स्वामींच्या देवघरात हार वगैरे केला. मस्त असं प्रसन्न वाटत होतं, असं सगळे फुलं वगैरे असं नाही का. सणाचं एकदम वेगळंच वाईब असतं, एकदम छान वाटतं, एकदम मूड फ्रेश होतो. त्यानंतर मग कुकरमध्ये पुरण लावलं. आज पुरणाचा नैवेद्य असतो लक्ष्मीपूजनला. आणि हा बघू शकता तुम्ही, स्वामींना हार आमच्या ह्यांनी केलाय, किती छान केलाय ना. आणि माझं पिल्लू म्हणत होतं, आई तुझ्या मांडीवर बसून मला फटाके उडवायचे. त्याला काही लसूण फटाके घेऊन आले, अजून छोटा आहे ना. म्हणलं चल आपण दोघं उडू. मग त्यानंतर डाळ वगैरे झाली, मग पुरण करून घेतलं. एकदम सॉफ्ट झालं होतं पुरण, त्याच्यामुळे नाही का असं एकदम नॉर्मल प्रेस केलं तरी होऊन जायचं. तुम्ही पाहू शकता. मी लक्ष्मीपूजनला शक्यतो पुरणाची पोळ्याच करते. चाललं होतं शिरापुरी करायचं. आणि आमच्याकडे श म्हणजे फायनली म्हणजे करतच नाही लसूण आणि कांद्याचा यूज अजिबात करत नाही पुरणाच्या नैवेद्याच्या स्वयंपाकामध्ये. त्याच्यामुळे मी भजे पण बटाट्याचे केले होते ना, आमटी पण खोबरं वगैरे टाकून सिम्पलमध्ये केली होती. देवाला आम्ही ताक देतच नाही नैवेद्य लसूण आणि ह्याचा कांद्याचा वगैरे. त्यानंतर मग तळण वगैरे काढून घेतलं. वरण भात पण कंपल्सरी असतो म्हणजे असतोच. किती पुरणाचा स्वयंपाक करू दे, बटाट्याची भाजी आणि वरण भात कंपल्सरी असतो. पाहू शकता पुरणाची पोळी तुम्ही कशी मस्त टम माझ्यासारखी फुगली आहे. Just joking. त्यानंतर मग आता स्वयंपाक सगळा झाला होता. किचन आवरणं म्हणजे सगळ्यात डोक्याला ताण. किचन वगैरे आवरून घेतलं, पाहू शकता आता सगळं क्लीन केलं मस्त. मग माझ्या गोटूला खायला घातलं. असं गोलू म्हणजे हा फिश खूप वळवळ वळवळ करत असतो, बघा ना किती छान. मग त्याला खायला वगैरे घातलं. सगळं घर मस्त आवरून घेतलं होतं. मेन म्हणजे माझं एवढं सगळं आवरून झालं म्हणजे माझं तुफान झोपलेलं होतं. नाही तर एवढं आवरून देतच नाही तो, खूप वैताग देतो. आणि त्याचे बाबा गेले होते बाहेर, जस्ट आले ते. पाहू शकता तुम्ही कसं झोपलाय निवांत. त्याला दार लावून घेतलं होतं मी, म्हणलं आवाजाने उठलं तर मला काम करून देणार नाही. आणि त्याचे बाबा जस्ट आले होते, शॉपिंगला गेले होते, त्यांची शॉपिंग राहिली होती. त्यांचं असंच आहे, सगळ्यांसाठी घेतात आधी, मग स्वतःला उरलं तर घ्यायचं, नाही तर नाही. मग शॉपिंग वगैरे केली. मग त्यानंतर मी आवरायला घेतलं, लक्ष्मीपूजनची सुरुवात केली. पाहू शकता तुम्ही आता मी पूजेची मांडणी करते. पटपट आवरलं, कारण की काहीतरी सव्वा सहा ते पावणे नऊपर्यंतच मुहूर्त चांगला होता. तसंच अख्खा दिवसच चांगला असतो, बट मुहूर्तात केलेल्या बऱ्याचशा गोष्टी चांगल्या असतात. शिवाय आपण ब्राह्मण आहे, मग आपणच चुकीचं केलं तर लोक आपल्याकडून सल्ला कसे घेणार. मग त्यानंतर सगळं फायनली आवरून झालं, नैवेद्य वगैरे दाखवला. मग आता त्यांना म्हटलं तुम्ही करा आरती, थोडी मी सेवा केली थोडी तुम्ही पण करा, जास्त पण पुण्य काही कामाचं नाही माझ्याकडून. मग त्यांना म्हटलं तुम्ही आरती वगैरे करा. आरती वगैरे झाली, त्यानंतर मग खाली फटाके वगैरे उडवायला गेलो. त्याचा ब्लॉग काही घेतला नाही, फोन चार्जला लावला होता. Okay bye.